संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट सव्वीस एप्रिलला प्रदर्शित होणार असून अभिनेते रोहन पाटील यांनी मनोज जरांगे पाटील यांची मध्यवर्ती भूमिका साकारली आहे.
मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी संघर्ष करत असलेले मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्याचा वेध घेणारा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट येत्या सव्वीस एप्रिलला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होण्यासाठी आता सज्ज झाला आहे. या चित्रपटाचा मुहूर्त हा जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी इथं करण्यात आला होता. शिवाजी दोलताडे यांनी या चित्रपटाच्या दिग्दर्शनाची जबाबदारी निभावलेली असून सोनाई फिल्म क्रिएशन या निर्मिती संस्थेच्या गोवर्धन दोलताडे यांनी चित्रपटाच्या निर्मितीसह चित्रपटाचं लेखनही केलं आहे. सहनिर्माते रामदास मेदगे, जान्हवी मनोज तांबे, दत्तात्रय लोहकरे, कार्तिक दोलताडे, नर्मदा सिनेव्हिजन्स हे आहेत. तर डॉक्टर सुधीर निकम यांनी संवाद आणि पटकथा लिहिली आहे. या चित्रपटात मनोज जरांगे पाटील यांची मध्यवर्ती भूमिका अभिनेता रोहन पाटील यांनी साकारली आहे. या पत्रकार परिषदेला दिग्दर्शक शिवाजी दोलताडे, लेखक निर्माते गोवर्धन दोलताडे, अभिनेता रोहन पाटील, जरांगे पाटील यांचे सहकारी सुभाष केरुळकर, कॅमेरामन कृष्णा नाईकर आदी उपस्थित होते. मनोज जरांगे पाटील यांचे हावभाव आणि अन्य गोष्टींचा मी बारकाईनं अभ्यास केला आहे आणि त्यांची सुद्धा मला तेवढीच साथ लाभली आहे. त्यांचा हा प्रेरणादायी प्रवास नक्कीच बघण्यासारखा आहे आणि तुम्ही हा चित्रपट नक्कीच जाऊन पाहाल अशी मला खात्री असल्याचं अभिनेता रोहन पाटील यांनी सांगितलं.
पुढे माहित नाही. आणि ही जी गोष्ट आहे, त्यांनी कशा पद्धतीने तो लढा उभारला, त्यांना तो लढा का उभारू वाटला, या सगळ्या गोष्टीची उत्तर ह्याच्यामध्ये ह्या दोन अडीच तासाच्या सिनेमात एवढी चांगली दिली की ज्यांच्या पुढे प्रश्नचिन्ह पडले त्यांचं प्रश्नचिन्ह पुढून निघलं जाईल या सिनेमातून. म्हणजे त्यांना का लढाऊ वाटलं आणि त्यांनी तो लढा कसा लढला हे ह्या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने दाखवले. आणि ह्या सिनेमाची जी गोष्ट आहे, जी स्क्रिप्ट आहे, ती पूर्ण जरांगे पाटलांनी आम्हाला दिली. जी मेन आपण गाभा म्हणतो स्क्रिप्ट, ती पूर्ण चार पाच तास आम्ही बसलो होतो, त्याच्यावरती अभ्यास केला. स्टार्ट टू एंड जी स्क्रिप्ट झाली ती पूर्ण जरांगे पाटलांनी दिली. त्याच्यामुळे जे राज्याच्या भेटीला येणार आहे ते क्लिअर आणि चांगलंच असणार आहे, जे वास्तव आहे तेच राज्याच्या पुढे येणार आहे. आणि
या चित्रपटाची निर्मिती करण्याची सुवर्ण संधी मला मिळाली असं निर्माते गोवर्धन दोलताडे यांनी सांगितलं. या चित्रपटात अभिनेता संदीप पाठक, सागर कारंडे, अरबाज शेख, अभिनेते मोहन जोशी, श्रीनिवास पोकळे, संजय कुलकर्णी, अभिनेत्री सुरभी हांडे, माधवी जुवेकर, विजय मिश्रा, विनीत भोंडे, सुनील गोडबोले, माधव अभ्यंकर, सोमनाथ अवघडे, किशोर चौगुले, सिद्धेश्वर झाडबुके, उर्मिला डांगे यांच्याही प्रमुख भूमिका आहेत.